Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? होप तुम्ही सगळे छान असाल, मस्त असाल, आनंदी असाल. नव्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आज म्हटलं काहीतरी नवीन करूया. नवीन काही नाही, डेलीचंच रुटीन आहे. पण काय झालं ना, दोन तीन दिवसापासून मी kapdyanchyaGhadyaच घातल्या नव्हत्या. आणि माझ्या घरी होतं असं, म्हणजे जेव्हा कपडे सुकतात ना तेव्हा मी म्हणते की आत्ता घालेल, नंतर घालेल, आणि असं करता करता दोन तीन दिवस कसे निघून जातात ना कळतच नाही. आणि आपण घरामध्ये सुकलेल्या कपड्यांसाठी अशी एक जागा तयार करून ठेवतो ना, कोणाकोणाच्या घरी ती जागा म्हणजे एखादी चेअर असते, कोणाच्या घरी बास्केट असते. आता माझ्याकडे बास्केट आहे आणि ही बास्केट जी आहे ना ती मी डीमार्टमधून घेतलेली होती. आणि याला जे आहे एअर पास होण्यासाठी असे होल्ड्स पण आहे, त्यामुळं कपड्यांचा असा वास येत नाही दोन तीन दिवस ठेवले तरी पण. आणि मग आज मुहूर्त लागला आणि म्हटलं चला कपड्याच्या घड्या घालूनच घेऊया. विनयला म्हटलं अरे मला कपड्याच्या घड्या घालायच्या आहे, आता मला त्रास नको देऊ. तर तो कुठल्या दुसऱ्या रूममधून खेळता खेळता आला आणि म्हटला चल मम्मी मी तुला मदत करू लागतो. आणि नेहमीप्रमाणेच कपड्यांच्या घड्या घालायला सुरुवात पण केली. आणि तो बास्केटमधून असे कपडे निवडत होता की ज्याच्यातून फक्त त्याचेच कपडे येतील आणि त्याला दिसत पण होते वरच्यावर. त्याची पॅन्ट, त्याचं शर्ट याची मस्त छान घडी घालत होता. आणि तुम्ही बघू शकता की घडी घालायला सुद्धा तो छान शिकलाय. आता लास्ट टाइमचा जो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला होता तिथे पण त्यांनी मला घड्या घालायला खूप मदत केली होती. आणि तेव्हा त्याच्या ज्या घड्या होत्या ना त्या थोड्या विस्कटलेल्या असायच्या, पण आता लहान कपड्यांच्या घड्या छान करतोय बरं का. रिदिशा आणि विनय दोघांच्याही स्कूलमध्ये एक्झाम चालू आहे. तुमच्या इकडे पण एक्झाम चालू आहेत का मुलांच्या? आमच्या वेळेस तर सामायिक परीक्षा ही दिवाळीच्या आधी व्हायची आणि आता ठीक आहे दिवाळीचा आधीचाच पिरियड चालू आहे, पण इतक्या लवकर पण नाही. दिवाळीच्या अगदी चार पाच दिवस आधी आमची एक्झाम संपून जायची आणि आता ह्यांची एक्झाम आहे ना मंडेला संपून जाणार. kapdyanchyaGhadya घालताना काय काय अनुभव येतो तुम्हाला? माझी तर कंबर इतकी दुखते ना, असं वाटतं की एका जागेवर बसूच नाही. आणि हे जे छोटे छोटे कपडे आहे ना ते घड्या घालताना तर बापरे असं वाटतं की हे छोटे कपडे आपण वापरतो तरी कशाला. पण रुमाल ही अशी गोष्ट आहे की ती आपल्याला लागतेच. आणि आमच्या घरामध्ये तर कपड्यांमध्ये चार पाच रुमाल तर हे असता म्हणजे असतातच. आणि हा विनय बघा धुतलेल्या कपड्यांवर असा मस्त लोळतोय. आणि मी त्याला म्हटलं की नको लोळू. लहानपणी जेव्हा मम्मी असे तारेवरचे कपडे काढून एकत्र करायची आणि घड्या घालायला सुरुवात करायची तेव्हा पण मला असं वाटायचं की मस्त कपड्यांवर छान लोळावं आणि लोळून पण घ्यायची मी. आता विनय तेच करतोय, पण त्याचं हे वागणं पाहून मला खरं तर राग येतोय. पण असं आठवतं पण मी पण हे असंच करायची म्हणून म्हणून मी त्याला काही बोलत नाही, सोडून देते. माझ्या घड्या घालण्याच्या कपड्यांमध्ये तर असे पण कपडे आहे जे की रिदिशाला आता शॉर्ट होत आहे आणि ती कधी कधीच घालते, तरी सुद्धा ते धुण्यामध्ये असतात. आता तर मी याला आहे ना साईडला असं काढून ठेवणार आहे जे कपडे रिदिशा विनय घालत नाही. आणि असं म्हणतो आपण की नाही साईडला काढून ठेवू काढून ठेवू, पण ते काही साईडला जात नाही.
जोपर्यंत आपण कबड क्लीन करत नाही. kapdyanchyaGhadya घालताना ना क्लोथ ऑर्गनायझेशनची जी स्किल असते ना ती खूप कामात येते. म्हणजे बघा, जेव्हा मी आता kapdyanchyaGhadya घालते ना तेव्हा रिदिशाच्या बाबांचे वेगळे कपडे, रिदिशाचे वेगळे, त्यातल्या त्यात रिदिशाच्या पॅन्ट्स ज्या ती रेग्युलर घरी घालते त्या वेगळ्या ठेवते, त्यानंतर टी शर्ट, शर्ट, फ्रॉक वगैरे ते वेगळं, विनयचे पण पॅन्ट्स वेगळ्या, शर्ट वेगळं, असं म्हणजे ऑर्गनाईज केलं ना की पटापटा आपले कामं होतात आणि मग एकाच ठिकाणी आपल्याला मग त्या वस्तू ठेवता येतात. kapdyanchyaGhadya घालताना मनामध्ये असाही विचार येतो की अर्धे कपडे आता घड्या घालून घेते आणि नंतर मग बघूया, पण मग बघूया म्हटलं की पुन्हा तारेवरचे कपडे बास्केटमध्ये साचणार, पुन्हा ते हे जुने कपडे सुद्धा बास्केटमध्ये सांगणार आणि हा विचार करून ना मग असं वाटतं की नाही आता थोडा वेळ लागला तरी चालेल, पण जे पण काम आहे ते फायनल करायचं. आणि रिदिशाचे काही काही कपडे तर असे असतात ना जे फुगीर असतात आणि मग त्यांना घडी घालून नीट व्यवस्थित ठेवता पण नाहीत. मग त्याच्यासाठी मी एक आयडिया केली आहे, हे बघा असं मस्त त्याला तोळामोळा करते आणि त्याचे जे नॉट्स असतात ना त्या नॉट्सनीच मग मी तो फ्रॉक बांधून घेत असते. तुम्ही कसं करता मला कमेंटमध्ये सांगा बरं का. फायनली सगळ्या kapdyanchyaGhadya घालून झालेल्या आहे आणि असं थोडंसं रिलॅक्स वाटतंय. थोडंसं का बरं, कारण की आता यांना कबडमध्ये नीट ठेवावं पण लागेल. आणि मग मी इथे ऑनलाईन काही बॉक्स मागवले होते जे की ट्रेंडिंगमध्ये आहे आणि खरंच चांगले आहेत. यामध्ये तुमचे कपडे ऑर्गनाईज राहतात. म्हणजे कसं होतं ना की तुम्हाला एखाद्या बॉक्समध्ये फक्त शर्ट ठेवायचं असतील तरी तुम्ही ठेवू शकता, एका बॉक्समध्ये तुम्ही पॅन्ट्स ठेवू शकता आणि अशा प्रकारे मग आपल्याला जेव्हा आपल्या kapdyanची गरज असते, जेव्हा आपल्याला कुठे बाहेर जायचं असतं किंवा घरीच, तरी सुद्धा आपल्याला आपले कपडे लवकर भेटतात. माझ्या घरात तर सगळ्यांचे कपडे ठेवण्यासाठी मी असे बॉक्सेस केलेले आहेत. आणि विनय काय करतो ना, त्याचे कपडे जेव्हा काढतो तेव्हा ते सगळे कपडे असे इकडे तिकडे विस्कटून ठेवतो. मग मी काय करते, पुन्हा ते कपडे एका बॉक्समध्ये ठेवते आणि आता त्याला पण सवय झालेली आहे, त्याला पण कळतं की एका बॉक्समध्ये माझे शर्ट्स आहेत आणि एका बॉक्समध्ये पॅन्ट आहे आणि मग तो व्यवस्थित आणतो. म्हणजे ही वस्तू छोटी आहे आणि मेन म्हणजे हिची किंमत पण कमी आहे, तरी सुद्धा ही माझं भरपूर काम कमी करते. तुमचे कपडे ऑर्गनाईज करण्यासाठी तुम्हाला पण असे बॉक्सेस पाहिजे असेल तर मी कमेंटमध्ये लिंक देऊन टाकेल, तुम्ही मला मेसेज करा. आणि मेन गोष्ट म्हणजे या बॉक्सची जी विड्थ आणि हाईट आहे ना जास्त आहे आणि स्पेस पण भरपूर आहे, त्यामुळे खूप सारे कपडे तुम्हाला या बॉक्समध्ये मावणार आहेत. तसंच या बॉक्सच्या फ्रंट साईडला आपल्याला ट्रान्सपरंट अशी प्लास्टिक भेटणार आहे, त्यामुळे आपण कोणते कपडे ठेवलेले आहेत ते सुद्धा दिसणार आहे आपल्याला. आहे की नाही मग कमी किमतीची पण युजफुल अशी गोष्ट. आणि फायनली माझ्या kapdyanchyaGhadya घालून झालेल्या आहे, व्यवस्थित मी त्यांना ऑर्गनाईज करून कबर्डमध्ये सुद्धा ठेवलेलं आहे. आणि हे जे सुख आहे ना मला ते दोन तीन दिवसच लाभणार आहे, कारण उद्या पुन्हा कपडे निघणार, त्यानंतर पुन्हा त्या kapdyanchyaGhadya घालाव्या लागणार आणि असंच काहीतरी मध्ये काम निघालं, करते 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 असं म्हणत म्हणत ते पुन्हा दोन तीन दिवस लांबणीवर राहणार आणि हे चक्र असंच सुरू राहत राहणार. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.